नमस्कार मंडळी, तर चला मित्रांनो, आज काय खायचं तुम्हाला? तर आज ओळखा बरं काय बनवलं असेल मी. तर हे आहेत आंब्याची पुरणपोळी. काय भन्नाट, काय नरम लुसलुशीत आणि काय टेस्टी लागते ना. आहा हा, एक नंबर एक नंबर, काय खतरनाक बेत झाला होता ना, तुम्हाला काय सांगू. आणि अशी आंब्याची पुरणपोळी बनवली होती ना की बिलकुल जिभेवर टाकल्याबरोबर अशी विरघळणार आहे. म्हातारे माणसं ज्याले दात नाहीत ना ते बी मस्त तीन चार पोळ्या खातीन सहज. अशी नरम लुसलुशीत हे पोळी आंब्याची पोळी बनवली. तर चला मित्रांनो, तर मित्रांनो चला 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 लवकरच चला, वेळ न करता मस्त आपण रेसिपी स्टार्ट करू. तर बघू शकता मित्रांनो, त्यासाठी मस्त मी दोन इथे आंबे घेतले. आंबे मस्त स्वच्छ धुतले. स्वच्छ धुतल्यानंतर मस्त आंबे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. आंबे कट करून घेतल्यानंतर व्यवस्थित चेक करा बरं, कारण झडी पाणी आहे, आंब्यातनी अळ्या असतात. तर मस्त व्यवस्थित चेक करून घ्या, तरच मिक्सीमध्ये काढा तुम्ही, आहे ना. तर व्यवस्थित चेक करून घ्यायचे बरं आंबे. तर बघू शकता असे मी स्लाइस कापल्या ताकी लवकरात लवकर ते आपल्याला जो मधातला चांगला मुलायम भाग असते ना तो निघाला पाहिजे. तर असे कट करून घेतले मी दोन्ही बी आंबे, तुम्ही बघू शकता. तर असे आपल्याला स्लाइस काढून घ्यायचे आहेत त्याच्या. आणि मित्रांनो काय भन्नाट रेसिपी बनते ना खरोखर. तुम्ही ना व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्ही म्हणसान की आहा काय रेसिपी आहे, एक नंबर रेसिपी होऊन जाते, एक नंबर आंब्याच्या पोळ्या होऊन जातात. तुम्ही ना एकदा जर खाल्ल्या ना मित्रांनो तर तुम्ही बार बार बिलकुल म्हणसान की बिचारे आंब्याच्या पोळ्या बनव माय, आंब्याच्या पोळ्या बनव असे म्हणसान तुम्ही. तर रेसिपी ना शेवटपर्यंत बघा मित्रांनो, कारण व्हिडिओ बनवायला ना लय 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 म्हणजे लय मेहनत लागते. आणि तुम्ही ना लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, आहे ना. एवढी मेहनत घ्यायला लागते ना व्हिडिओ बनवायला, तुम्हाला काय सांगू. तर तुम्ही एक लाईक तर देत जा भाऊ, लाईक बी देत ना तुम्ही, पाहता ना आपले व्हिडिओ. तर मित्रांनो सगळी ट्रिक सांगतो मी आहे ना की काय काय करावं लागते, कसं कसं करावं लागते, कसं हे पुरण बनवा लागते. तर खतरनाक ट्रिक अँड टिप्स आहेत आपल्याजवळ, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्र दोन्ही बी आंबे हे मस्त व्यवस्थित कट करून घेतले. तर चला आता याला मिक्सरमधून काढू आपण नंतर. तर तर मित्रांनो त्यासाठी पा काय करायचं, पहिले एक वाटी मस्त रवा घेतला. रवा हा आपल्याला ना मस्त बारीक करून घ्यायचा आहे. रवा जर बारीक केला ना आपण तर आपलं पुरण ना एकदम नरम मस्त लुसलुशीत होते. तर मस्त मी हे मिक्सरमधून एक रवा वाटी हा मस्त बारीक करून घेतला, तुम्ही बघू शकता. आणि रवा झाल्यानंतर आपल्याला जे आपण आंबे कट केले होते ना ते बी आपल्याला मस्त मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत बरं, बारीक करून घ्यायचे आहेत, एक बी त्याच्यातनी गाठ राहिली नाही पाहिजे. तर मैत्रिणींनो तुम्ही जर पहिल्यांदा जर करत असाल तर तुम्हाला असं वाटतं की अरे गड्या आपण कधी आंब्याच्या पोळ्या बनवल्या नाही आहे ना, आंब्याच्या पुरणपोळ्या, तर काही भ्यायची काही गरज नाही, फक्त व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर हे पा मित्रांनो, एक वाटी मी रवा घेतला आणि एक वाटीच मी दूध घेतलं. तर हे दूध ना मस्त थोडंसं कोमट करू आपण आहे ना, कारण आपल्याला रवा आपल्याला मस्त व्यवस्थित ओला करायचा आहे. तर त्यासाठी हे दूध गरम केलं मी, याच्यात पाणी अजिबात टाकलं नाही. तर चला आता आपण रवा ना मस्त भाजून घेऊ. त्यासाठी कर कढई गरम केली आणि कढई गरम केल्यानंतर दोन ते तीन चमच मी अति तूप टाकलं, साजूक तूप. आणि त्याच्यामध्ये मस्त रवा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, जास्त जाडायचा नाही, व्यवस्थित मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे, ताकी त्याचा वास ना थोडासा आला रे की असं समजून घ्यायचं की आपला रवा हा झाला. तर याच्यामध्ये थोडीशी विलायची टाकली स्वादानुसार आणि आता मस्त मिक्स करून आता हे दूध आहे ना, हे दूध आपल्याला त्या रव्यामध्ये टाकायचं आहे आणि रवा आपल्याला ओला करायचा आहे मस्त आहे ना. तर बघू शकता फिरवत राहायचं बरं, कारण रव्याच्या हे लवकरात लवकर अशा गाठी तयार होतात. तर मस्त मिक्स करत राहायचं, थोडं थोडं टाकायचं दूध आणि मिक्स करत राहायचं. याच्यात पाणी अजिबात टाकायचं नाही, मी पाणी अजिबात टाकलं नाही, तुम्ही बघू शकता. तर हे व्यवस्थित फिरवल्यानंतर आपण ना एक वाटी साखर घेऊ, कारण गोड पाहिजे बरं, पुरण हे गोड असलं तरच ते पोळ्या चांगल्या लागतात. तर हे पहा एक वाटी मी साखर टाकली. तर आता भ्यायचं टेन्शन नाही, तुम्ही जर म्हणसाल अरे बापा हे तर सर कोरडं झालं तर आता कसं, तर भ्यायचं टेन्शन नाही आहे. जे थोडंफार दूध उरलं होतं ते मी आता ॲड केलं. तर आता हे असंच आपल्याला फिरवत बसावं लागते एकदम स्लो फ्लेमवर, हाय स्पीड करायची नाही गॅसची आहे ना, स्लो फ्लेमवरच आपल्याला हे बिलकुल व्यवस्थित हे मिश्रण करावं लागते. ह्याच्यात गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही है ना. तर जे गाठी झाल्या ना ते अशा मस्त फोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर आता पहिले पा पहिले एकदम सुक्कं सुक्कं होतं ना हा रवा आपला, तर आता याच्यात जशी साखर टाकली ना तसं ते मस्त ओलं झालं. तर आता हा आंब्याचा रस आपण याच्यात ॲड करू आणि मस्त मिक्स करून घेऊ आहे ना. स्लो फ्लेमवरच आपल्याला मिक्स करावं लागते. आता तुम्ही म्हणसान अरे बापरे हे तर एकदम पातळ झालं, तर तसं काही नाही आहे ना. याच्या गाठी बिलकुल व्यवस्थित करायच्या आणि हे धीरे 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 पूर्ण हे आपलं जो रस आहे ना तो पूर्ण आटून जाते, याच्यातलं जे पाणी गिनी जे काही बी असेल. आणि पा हे पा असं आपल्याला पुरण हे तयार करावं लागते. बघू शकता लय लंबा व्हिडिओ होत होता, पण मी थोडासा स्किप केला. मी म्हटलं तुम्ही बी पायसान तर किती वेळ पायसान आहे ना, त्यासाठी हे असं पुरण आपल्याला करायचं आहे. तर चला आता आटा मस्त लावून घेऊ. त्यासाठी ना दोन वाटी मी मस्त आशीर्वाद आटा घेतला. तर आटा घेतल्यानंतर मस्त तेलाची धार टाकू. तेलाची धार टाकल्यानंतर मस्त आटा ना व्यवस्थित आपण लावून घेऊ आहे ना. तर तेलाची धार टाकल्यानंतर हा आटा ना आपल्याला मस्त असा मिक्स करून घ्यायचा आहे ना, का की ते तेल आहे ना सगळं आपल्या आट्याला लागून जाते. त्यासाठी थोडं एक मिनिट का होईना पण मिक्स करून घ्यायचं. मिक्स मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला आटा मस्त व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. आणि आटा व्यवस्थित चुरा लागते बरं.
तुमचा आटा जर हा मऊसूत असेल ना तर तुमची पुरणपोळी ही एक नंबर मऊसूत बनते, फुटत नाही, काही नाही, काहीच नाही. त्यासाठी ना आटा मेन लावताना ना लय मस्त आटा लावून घ्यायला लागते, एकदम नरम. तर बघू शकता असा आटा मी लावून घेतला. त्याच्यावर आणखीन थोडीशी तेलाची धार टाकायची, तुम्ही तूप बी लावू शकता. आणि थोडा वेळ दहा मिनिटासाठी मस्त सेट करायसाठी आपण ठेवून देऊ, ताकी आणखीन आपला हा आटा नरम लसलस होऊन जाईल, है ना. तर मित्रांनो बघू शकता हे पुरण ना आंब्याचं पुरण मी फॅनखाली आणलं मस्त थंड व्हायसाठी. थंड झाल्यानंतर आणखीन ते मस्त घट्ट झालं. तर चला आता मस्त पोळी लाटू आपण. तर त्यासाठी मी छोटासा मस्त आटा घेतला, त्याची मस्त गोल लोडी बनवून घेतली. आता तुम्ही लक्ष द्या है ना, जेवढा आटा घेतला ना आट्यापेक्षा जास्त आपल्याला हे आंब्याचं पुरण घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता है ना, आटा हा छोटासाच घेतला मी आणि आंब्याचं पुरण हे जास्त घेतलं. तुम्ही बघा आता किती सारा डिफरन्स आहे है ना. तर असं घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता मस्त हातावरच ना मस्त हे चकली बनवून घ्यायची आहे, मस्त अशी वाटीसारखी वाटी आहे ना, अशी मस्त आटा लावून ना मस्त पीठ वगैरे लावून मस्त हे वाटी आपल्याला बनवून घ्यायची आहे मस्त गोल. आणि त्या वाटीमध्ये आपल्याला हे आंब्याचं पुरण भरायचं आहे. याच्या अंदर मस्त तूप बी लावू शकता तुम्ही. आणि हा हे आंब्याचं पुरण आहे ना हे हाताला चिटकते, तर थोडासा ना तुपाचा हात लावायचा, ताकी आपल्या हाताले ना हे असं भरताना आपल्याला आपल्या हाताले चिटकणार नाही, म्हणून थोडासा असा तुपाचा हात लावायचा. तर हे असं मस्त व्यवस्थित भरून ना मस्त व्यवस्थित भरून घ्यावं लागते. वर मस्त अशी शेंडी तयार करावी लागते अशी आट्याची. तर तुम्ही बघू शकता अशी शेंडी झाली उलचिक मस्त. आणि हे शेंडी हा आटा जो उरला ना हा तिथंच बिलकुल लावून घ्यायचा आहे ना. आणि आता मस्त हे प्रेस करायचं, मस्त कोरडा आटा घ्यायचा आणि या आट्यानं मस्त प्रेस करायचं. तर हे पहा, हे पुरणपोळ्या आहे ना भयंकर नाजूक असतात, तर त्यासाठी हे पोळपाटावर की मी डायरेक्ट लाटून नाही राहिली, हे पेपरवर लाटून दाखवून राहिली तुम्हाला की चिपकल्या नाही पाहिजे म्हणून. तर हे पहा, पहिले असं मस्त प्रेस केलं. प्रेस केल्यानंतर थोडंसं असं हातावर मस्त मोठी चकली बनवून घेतली. मोठी चकली हातावरच बनवली ताकी जे पुरण आहे ना आंब्याचं ते पूर्ण चारही बाजूनं मस्त गेलं पाहिजे. त्यासाठी अर्धी पोळी तर मी मस्त हातावरच प्रेस करून घेतली आहे ना. आता हे पूर्ण इव्हनली जे पुरण आहे ना चारही बाजूनं मस्त जाणार आहे. तर हलक्या हातानं आपल्याला मस्त व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. तर तुमच्या घरी जर बटर पेपर जर असेल तर तुम्ही बटर पेपर वापरा. मला घरी तर काही बे बटर पेपर नाही बा होता तो, पण तो आता काही नाही आहे म्हणून हा मी पांढरा पेपर वापरला. न्यूज पेपर वापरू नका, नाहीतर तुमच्या पोळीवर पूर्ण न्यूजच छापणार आहे ना. तर अशी हलक्या हातानं मस्त प्रेस करू करून अल्लादी हे आपल्याला पुरणपोळी, आंब्याची पुरणपोळी मस्त हलक्या हातानं लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता चारही बाजूनं मस्त जिकडे तिकडे मस्त आपलं हे आंब्याचं पुरण मस्त पसरलेलं आहे. तर चला आता तावा झाला आपला गरम, मस्त गोल गुटूक मस्त पोळी आली.
तर चला आता आपण पोळी घेऊ शेकून. तर थोडंसं मस्त तूप घेतलं, साजूक तूप, आणि आता हे पुरणपोळी टाकून दिली तव्यावर. आता मस्त अल्लादी अल्लादी पुरणपोळी शेकायची. हजार बार इले उलटत बसायचं नाही, हळूहळू बिलकुल इले उलटा लागते बरं, नाहीतर बसान उलटत. <laughs> तर उलटत बसायचं नाही जास्त, हळूवारपणे मस्त एक दोन वेळा उलटलं बस झाली पोळी आपली, है ना. कारण भयंकर नाजूक काम आहे बरं हे. तर बघू शकता मस्त पचपच तूप लावलं आणि पा मस्त पचपच तुपाची आंब्याची पोळी आपली तयार. परत आणखीन तुम्हाला मी सांगतो, तर हे पहा अशी वाटी करून घ्यायची आहे मस्त. अशी वाटी केल्यानंतर याच्यात तूप बी लावू शकता. हे पहा आता मी तूप लावून दाखवतो. त्याच्यात तूप लावलं ना तर फारच चांगलं लावाच लागते म्हणा, तूप लावलं की ते मस्त मऊसूत होते आतून बी. तर हे बघू शकता मित्रांनो, जेव्हा आपण आंब्याचं पुरण घेतो ना तर हाताने ना असं चिकट चिकट लागते, तर त्यासाठी ना थोडासा तुपाचा हात घ्यायचा आणि मस्त गोळा आपला गोल तयार करायचा. आता हे जे वाटी केली ना आपण आट्याची, याच्यामध्ये पुरण मस्त ठेवून द्यायचं लड्डूसारखं मस्त आहे ना. पहा मस्त लड्डूच दिसू राहिला का नाही बेसनाचा. तर एक नंबर पुरणपोळी लागते बरं हे आंब्याची, लय मस्त. तर असं मस्त आपल्याला ना हे भरायचं आहे आपल्याला ते पुरण, आणि असं गोल गोल करून मस्त हातानं वर मस्त एक शेंडी तयार करायची आणि शेंडी मस्त इथंच दाबून घ्यायची आहे ना. आणि चला आता थोडंसं हातावर ना हातावरच प्रेस करायचं, हातावरच मस्त थोडीशी अर्धी पोळी तर आपल्या हातावरच मस्त प्रेस करून हे करायचं. प्रेस जर असं मस्त केलं ना तर इव्हनली जे पुरण आहे ना ते सगळे जिकडे तिकडे लागते आहे ना. तर हलक्या हातानं मस्त प्रेस करून हे पुरणपोळी मस्त लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता हलक्या हलक्या हातानं करा लागते मस्त. आणि खरोखर मित्रांनो लय मस्त एक नंबर टेस्ट येते याची आहे ना. मला तर ना पुरणपोळीपेक्षा बी हे आंब्याची पोळी लय आवडली माहीत आहे, एक नंबर लागते, एक नंबर झक्कास बिलकुल. तर आता व्यवस्थित मस्त हलक्या हातानं आपण इले लाटून घेऊ. तर मित्रांनो तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, तुमच्या मित्राला शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आहे ना. बेल आयकन जरूर दाबा की जे बी मी व्हिडिओ टाकेल ना ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील है ना. तर अशी मस्त लाटून घ्यायची आहे, हळूवारपणे मस्त पोळी लाटून घ्यायची आहे. हे पहा मस्त गोल गुटूक पोळी केली बाई मी, मस्त गोल पोळी आली आज मला. आणि एक नंबर हे पोळी लागते, आहा हा एक नंबर. आणि मस्त हलक्या हलक्या हातानं मस्त शेकून घ्यायची आहे आपल्याला, मस्त तूप वगैरे मस्त पचपच तूप लावून.
शेकून घ्या मस्त. तर कोणतीही रेसिपी बनवताना मेहनत तर हे लागतेच आहे ना, मेहनत केल्याशिवाय आपल्याला खायला बी भेटत नाही. तर अशी हे भन्नाट चविष्ट एक नंबर बिलकुल हे आंब्याची पुरणपोळी लागते. तर तुम्ही करा तुमच्या घरी बरं, आणि तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. पा काय एक नंबर अशा पिवळ्या पिवळ्या धम मस्त मस्त आंब्याच्या पुरणपोळ्या बनल्या. तुम्ही बघू शकता काय नरम लुसलुशीत दिसून राहिला ना, तुम्ही ते पाहिल्यावरच तुमच्या तोंडाला बी पाणी सुटलं असेल. अशा पोळ्या बनल्या ना की सहज म्हणजे जे म्हातारे माणसं असतात ना आपल्या घरात, त्याला दात नसतात, तर ते सहज दोन तीन पोळ्या तर आरामशीर खातील. अशा हे पोळ्या मऊसूद बिलकुल एक नंबर चविष्ट अशा म्हणजे जिभेवर टाकल्याबरोबर विरघळणार आहे. तर अशी हे रेसिपी बनते, तुम्ही बी बनवा. तर मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा, एक सुंदरशी कमेंट करा. आणि तुम्ही जर नवीन आपल्या चॅनलवरती असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन जरूर दाबा, ताकी जे बी मी असे नवनवीन व्हिडिओ टाकील ना रेसिपीचे ते तुमच्या मोबाईलमध्ये पय्यत पय्यत येऊन जातील. तर मित्रांनो बघू शकता काय नरम लुसलुशीत अशी पोळी बनवून आपली तयार झालेली आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथं समाप्त करू, परत भेटू एका भन्नाट रेसिपीसोबत. तर चला मित्रांनो, तुमची काळजी घ्या आणि तुम्ही अवश्य करून बघा घरी आणि मला सांगा कमेंट करून की कशी झाली होती म्हणून. बाय, जय हिंद, जय.